कोकीळ पक्षाची माहिती. वसंताची चाहूल कोकीळ आपल्या कुहू आवाजाने करून देतो. कोकीळ पक्षी पूर्ण भारतभर आशिया खंडात आढळून येतो. कुहू आवाज करणारा नर असतो. नर संपूर्ण काळ्या रंगाचा असतो. मादी कोकिळा ही तपकिरी रंगावर पांढरे आट्यापट्टे व ठिपके असणारी असते. मादी कुहू आवाज काढत नाही. कोकीळ पक्षी वेगवेगळी फळं तसेच फुलपाखरू, पतंग इत्यादी कीटकांच्या अळ्या खातो. कोकीळ कधीही स्वतःचे घरटे बनवत नाही. मादी कोकीळ कावळा व इतर पक्ष्यांच्या घरट्यात अंडी घालून पसार होते. त्या अंड्यांना स्वतःचीच अंडी समजून कावळे त्यांना उबवतात व त्यांना भरवतात व मोठे करतात. याला ब्रूडिंग पॅरासाईट असे म्हणतात. त्यामुळे कोकीळ व कावळा यांमध्ये नेहमी भांडणं सुरू असतात.